आपण भाजपासोबत गेलात तर भाजपाचीच स्क्रिप्ट वाचावी लागेल, जशी एकनाथ शिंदेंना वाचावी लागते, असं रोहित पवार यांनी घणाघात करत हे वक्तव्य केलं. भाजपाच्या जवळ जो पक्ष गेला तो पक्ष हळूहळू संपून गेलाय. विधानसभेला त्यांना भाजपच्या तिकिटावर लढावं लागेल. पवार विरुद्ध पवार करण्याची इच्छा भाजपला जास्त असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलं. फक्त महाराष्ट्र राज्याचा महाविकास आघाडीचा आकडा जास्त दाखवतोय. भाजपानं महाराष्ट्रात एवढे पैसे खर्च करून दोन मोठे पक्ष फोडून त्यांना एकवीसच जागा दिसत आहेत. इलेक्शन कमिशनवर ॲक्ट आणलं आणि आता इलेक्शन कमिशन हे पूर्णपणे प्रधानमंत्री आणि त्यांचे सहकारी चालवतील, हे पण सर्वांनी पाहिलंच आहे. ही तर सुरुवात आहे. येत्या काळात जर भाजप सत्तेत आली तर ते संविधान बदल बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे नेते अनेक वेळा बोललेले आहेत. पक्षाचं चिन्ह कोणाकडे जाणार हे त्यांना वाटत असेल की त्यांच्याकडे जाईल, तसेच एकनाथ शिंदेंना सुद्धा वाटत असेल, पण आमचा कोर्टावर पूर्ण विश्वास असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय.
हे असं दिसतंय की शरद पवारांना टार्गेट केलं जातं.
भाजप बरोबर भाजपबरोबर तुम्ही गेला तर तुम्हाला भाजपची स्क्रिप्ट ही वाचावीच लागते. शिंदे साहेबांच्या बाबतीत तेच झालं, तसंच आदरणीय दादांच्या बाबतीत तेच होतंय. आणि तुम्ही एक समजून घ्या की भाजपला कुठेही पवार हे परवडणारे नाहीत. त्यामुळे अजितदादांना जवळ घेतलं असलं तरी सवयीप्रमाणे तुम्ही अनेक नेते भाजपचे सुद्धा घेतले नाही, तर जे पक्ष जवळ आणले त्यांनी तर त्यांना त्यांनी संपवलंच आहे. लोकनेता जो होता तो नंतर लोकनेता कधीच राहिला नाही. आणि मग दादा त्यांच्याबरोबर असले तरी टप्प्याटप्प्याने तुम्ही जर बघितलं तर दादांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न हा नेहमीच केलेला आपण सर्वांनी गेल्या काही महिन्यांमध्ये बघितलेला आहे. लोकसभेपर्यंत ही सगळी जी शक्ती तिथं गेलेली आहे त्यांचा वापर भाजप करेल आणि लोकसभा संपली विधानसभेच्या वेळेस याच लोकांना भाजपच्या तिकिटावर भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल हे आपल्या सगळ्यांना बघायलाच मिळणार आहे. आता पवार विरुद्ध पवार करण्याची इच्छा ही भाजपला जास्त आहे, त्यामुळे भाजप जी तो खरं तर त्यांचा त्यांचा विषय आहे. आदरणीय पवार साहेबांनी स्वतःच्या हिमतीवर पक्ष उभा केला. काँग्रेसमध्ये सुद्धा काम करत असताना स्वतःच्या हिमतीवर लोकांचा संपर्क ठेवला आणि ती त्यांची ताकद होती. पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे चव्हाण साहेबांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनानेच अडतीस वयाच्या वेळेस जो काही बंड म्हणणार म्हणता येणार नाही, पण त्यावेळेस अनेक लोक एकत्रित येऊन निर्णय तिथं घेतला गेला. आता यावेळेस जे कुठले नेते सत्तेत आहेत ते अनेक वर्ष सत्तेत हे आदरणीय पवार साहेबांमुळे होते. कुठंतरी कुणीतरी भाकीत केलं की परत एकदा भाजपचीच सरकार या देशामध्ये येणार आहे आणि मग तशी सरकार आले तर अनेक लोक आपल्यातली अडचणीत जातील, नाही तर जाऊ शकतील, काही कारवाई होतील, म्हणून काही लोकांनी विचार सोडून ते सत्तेत गेलेले आहेत.
आज सत्तेत राहिल्यानंतर अनेक लोकांना असं वाटतं की सत्ता फक्त आपल्यामुळेच मिळालेली आहे. सत्ता नाहीतर आपण राजकारणात काम करत असताना लोकांमुळे आपण असतो, आपल्यामुळे लोक नसतात, हे कुणी विसरू नये असं आम्हा सगळ्यांना वाटतं. ठीक आहे, आमच्या पुढं मोठी आव्हानं आहेत, मोठी शक्ती आहे, मोठी ताकद आहे, पैसा आहे, आमच्याबरोबर लोकं आहेत, अशी आशा आणि अपेक्षा आमच्या सगळ्यांची आहे.
पवारसाहेबांनी अठ्ठ्याहत्तरकडे कसं पाहता आपण? काय फरक जाणव आहे या दोन बंडांमध्ये?
नाही, आता त्याच्यामध्ये राष्ट्रवादी पार्टी ही आदरणीय पवार साहेबांनी स्वतःहून लोकांच्या हिमतीवर उभी केलेली पार्टी आहे आणि त्या पार्टीच्या माध्यमातून जे नेते आज सत्तेत आहेत ते अनेक वर्ष सत्तेत होते, मोठी मोठी पदं त्यांच्याकडे होती आणि ती पदं असल्यामुळेच नंतरच्या काळामध्ये भाजपकडनंच त्यांच्यावर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आरोप झाले भ्रष्टाचाराचे. आता ते भाजपने केले, आम्ही तर केले नव्हते. आणि मग ते आरोप झाल्यानंतर नजीकच्या काळामध्ये आदरणीय मोदी साहेबांनीच पहिला मोठा आरोप तिथं केला आणि त्यानंतर सत्ता बदल झाला आणि हे सर्व लोक सत्तेत तिथं गेले. त्यामुळे सत्ता जेव्हा त्यांनी भोगली ती आदरणीय पवार साहेबांनी उभे केलेल्या पार्टीमुळेच त्यांनी भोगली होती आणि त्यावेळेस तिथं सत्ता भोगत असताना कोणाला काय वाटलं नाही आणि आज बरं अनेक लोकांना वेगळं काहीतरी वाटतं, पण तो त्यांचा त्यांचा विषय, त्यांना जे वाटतं त्यांनी ते बोलून दाखवलं. इलेक्शनमध्ये लोकांना जे वाटतं ते लोकं मताच्या माध्यमातून दाखवतील असं आम्हा सगळ्यांना तरी वाटतं.
अजितदादा सत्तेत जाताना म्हणत होते, विकासासाठी जातोय.
आहे. दरवर्षी तुम्ही या ठिकाणी येत असता, काय बदल जाणवतो आहे? आणि
लोकांमध्ये उत्साह वाढल्यासारखा वाटतोय. दरवर्षी मोठ्या प्रमाणात लोकं येतातच, पण यंदा काहीतरी वेगळं झालं असं वाटतंय. लोकांचा उत्साह या कार्यक्रमासाठी आणि हा जो उपक्रम आहे या उप उपक्रमासाठी येण्याचा उत्साह जरा जास्तच दिसतोय. कदाचित लोकांनासुद्धा माहिती आहे की इथं जे काम केलं जातं ते सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे आणि जे काही अकरा राज्यातून एकवीस जिल्ह्यातून इथं सर्व बचत गट आलेले आहेत ते खूप खुश आहेत, आनंदी आहेत आणि अशाच पद्धतीने नाही तर ह्याच्यापेक्षा मोठ्या पद्धतीने ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट तसंच विश्वस्त सुनंदाताई पवार हे पुढच्या वर्षीसुद्धा चांगली अशी भीमथडी दरवर्षीप्रमाणे गेले सत्ता सतरा वर्ष जसे करतात तसे ते घेतील असा विश्वास आहे.
पवार कुटुंब सगळं दरवर्षी येत असतं. यंदा मात्र महिला खास करून पवार कुटुंबातल्या, यंदा ते दृश्य नाही दिसलं.
आपण कसं करतो की आपण कोणाला इन्व्हाइट करत नसतो. दरवर्षी कुटुंब म्हणून जे जे कोणी येतात ते येत असतात.
बऱ्यापैकी जण यंदासुद्धा आलेले आहेत. काही लोक व्यस्त असतील म्हणून आले नसतील, पण शेवटी इन्व्हिटेशन पवारांना नाही तर कोणालाही नसतं. ज्याला यायचे ते येऊ शकतात. इथं आल्यानंतर चार पैसे खर्च झाल्यानंतर इथं असणाऱ्या महिलांनाच मदत ती होत असते आणि आमची अपेक्षा असते की सगळ्यांनी यावं. अजूनसुद्धा दिवस संपलेला नाही, संध्याकाळपर्यंत लोक येतील असं वाटतं.
पक्षातल्या फुटीचा हा परिणाम?
त्याच्यावर जास्त आम्ही विचार करत नाही. तेवढा विचार केला असता तर सत्तेत गेलो असतो. आम्ही विचाराबरोबर राहिलो म्हणून विरोधात आहोत. विचार हे आमच्या सगळ्यांसाठी महत्त्वाचे आहेत, पण तुम्ही जे म्हणत आहात त्यामुळेच ते आले नसतील असं नाही. सत्तेत काही लोक गेल्यानंतर थोडंसं व्यस्त असतात, कारण महाराष्ट्राचा व्याप असतो म्हणून कदाचित ते आले नसावेत.
सकाळी अजित पवार बोलताना असं म्हटले की आता अं,
राज्यांमध्ये जिथं काँग्रेस आत्ता आत्ता नुकती जिंकलेली आहे तिथंसुद्धा भाजपचा आकडा जास्त दाखवण्यात येत आहे. महाराष्ट्र फक्त एकच राज्य आहे जिथं हा आकडा आपला जास्त दाखवत आहे, म्हणजे महाविकास आघाडीचा जास्त दाखवला जात आहे. आणि बी जे पीने एवढा मोठा खर्च करून, दोन मोठे पक्ष फोडून, एक कुटुंब फोडून, आमदारांना पैसे देऊन, ताकद लावून त्यांना एकवीसच जागा दिसत आहेत. भीती आता कुठेतरी वाटत असेल, त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये समाजा समाजामध्ये वाद अजून जास्त ताकदीने निर्माण केला जाईल का काय अशी भीती आम्हा सगळ्यांना भाजपकडनं होईल असं वाटतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला विश्वास आहे की आमचे आकडे जरा जास्त जातील. पण कालचा सर्वे बघितल्यानंतर जरा सत्तेत असणारे लोक खूप मोठ्या प्रमाणात ताकद ही विरोधकांच्या विरोधात उभी करतील असं तरी आता वाटायला लागलेलं आहे.
काका अजित पवारांच्या राजकीय करिअर तो म्हटले मी आता.
तो त्यांचा त्यांचा विषय आहे. शेवटी अर्थकारण त्यांच्याकडे जास्त आहे, सत्ता त्यांच्याकडे आहे, केंद्र सरकार त्यांच्याकडे आहे, केंद्र सरकारच्या काही प्रमुख ज्या काही मोठ्या मोठ्या संस्था आहेत त्या त्यांच्याकडे आहेत. एवढी मोठी ताकद त्यांच्याकडे असल्यानंतर नक्कीच पूर्णपणे ताकद आम्हाला अडचणीत आणण्यासाठी ते नाही तर तिथं असणारे सर्व नेते प्रयत्न करतील, तो त्यांचा त्यांचा विषय. आम्ही पदयात्रा नाही तर संघर्ष यात्रेच्या माध्यमातून लोकात जाण्याचा विचार करत असतो, लोकांना महत्त्व देण्याचा विचार करत असतो. आता लोकात जाणं हे त्यांना जर योग्य वाटत नसेल तो त्यांचा त्यांचा विषय. काय शेवटी आम्ही लोकांच्या हिमतीवर, लोकांच्या ताकदीने लढणार आहोत आणि जे सत्तेत आहेत ते पैशाच्या ताकदीवर आणि अहंकाराच्या ताकदीवर लढणार आहे, तो त्यांचा विषय, आम्ही आमचा विषय. निवडून आलो लोकांमुळे, निवडून नाही आलो ते सुद्धा लोकांमुळे, पण आम्ही आमचा विचार हा सोडणार नाही, आम्ही लढत राहणारच आहोत. भाजपची आहे या हेतूतून कुठंतरी पार्लमेंटमध्ये बदल करण्यात आली आणि एक ॲक्ट आणला, म्हणजे बिल आणलं आणि मग आता इलेक्शन कमिशन हे पूर्णपणे प्रधानमंत्री जे असतील, त्यांचे मंत्री असतील तेच चालवतील, हे सगळ्या आपण स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. येत्याच्या काळामध्ये जर परत एकदा भाजप सत्तेत केंद्रात आली तर संविधान बदल्या बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे नेते अनेक वेळा बोललेले आहेत आणि इलेक्शन कमिशन हे भाजपच्या हिमतीवर चालतं हे इथल्या नेत्यांना माहिती असल्यामुळे हे आत्मविश्वासाने म्हणत आहेत की राष्ट्रवादी ही त्यांच्याकडेच राहणार, चिन्ह त्यांच्याकडेच राहणार. तसंच शिंदे साहेबांना सुद्धा वाटतं, पण कोर्टात एकदा हिअरिंग होऊ द्या, कोर्टावर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे, मग आपल्या सर्वांना कळेल दूध का दूध आणि पाणी का पाणी काय.
दादा, एक सर्वे आलेला.
भाजपबरोबर जो कुठला नेता आणि पक्ष जातो त्यांची काही प्रमाणात काळजी वाटतेच, कारण की लोकनेता भाजपला न त्यांच्या स्वतःच्या पक्षाचा आवडतो, न बाहेरून इम्पोर्ट केलेला आवडतो, न कुठला पक्ष जो जवळ त्यांनी आणलाय तो शेवटपर्यंत राहिलाय. तर तुम्ही अकाली दलपासून कुठलाही पक्ष घ्या, त्यांनी तो संपवलाच आहे. त्यामुळे हे जे काही कुणी आज सत्तेत जाऊन बरंच काही बोलत आहेत ते सत्तेच्या धुंदीमध्ये आहेत, पैशाच्या ताकदीमध्ये आहेत. आमच्या विरोधात ताकद मोठ्या मोठ्या प्रमाणात लावली जाईल, आम्ही आमच्या हिमतीने तिथे लढणार आहोत. शेवटी तो त्यांचा त्यांचा विषय आहे, पण जो कोणी भाजपबरोबर जातो तो राजकीय दृष्टिकोनातून हळूहळू भाजपच स्वतः त्यांना संपवतं, नाही तर स्वतःकडे घेतं आणि पदापुरतं ठेवतं, हे आपण सर्वांनी आत्तापर्यंत बघितलेलं आहे.